हाय हॅलो नमस्कार गुड मॉर्निंग. आता सकाळच्या वाजलेल्या आहेत दहा बरोबर आणि बघा किती सुंदर वातावरण दिसायला लागलंय, एकदम पिक्चरमध्ये असल्यासारखं ढग दिसायला लागलंय. चला म्हणलं आज जरा सकाळ सकाळ जावं रानात. आता आठ दिवस तर झालं रानात, दिवाळीचं खाऊन खाऊन आता दमलोय. म्हणलं जरा येऊन का नाही काय करावं. हे बुरकुंड आहे का एवढा ढिगारा काय करतो जरा पसरून घेतो. आईला म्हणलं तू काय कर जेव. आई जेवायला बसली आणि मी काय करतो जरा बुरकुंड पसरतो, म्हणजे जरा ऊन आलं रान हडकलं म्हणजे काय होतंय रोटरायला बरं पडतंय आपल्याला. आणि पुढच्या पुढं बघूया मग काय लावायचं. तोपर्यंत आता बुरकुंड पसरून घेतो. आता हे बघा काय केलं, एवढं बुरकुंड पसरून घेतलं आणि हे पण जरा पाचरूट आहे का नाही, ह्याला काय म्हणते ते काय मकाच्या ह्याला ऊसाचा पाला. <laughs> आई मकाच्या पाल्याला ऊसाचा पाला म्हणायला लागली. <laughs> ऊसाचा पाला न वही मका केलती आपण मका. <laughs> एवढं घेतलं मी वडून. आता आई थोडं ओढून घ्यायला लागली. तिथे हिरवं एकदम वलं वलं आहे पूर्ण रान, पाणी पाणी. काल जोरात पाऊस झालाय बघा, किती चिखल चिखल आहे.
लय भारी झाला ते.
कुठं?
काय झालंय ते मग इथं पाईप आहे ना इथं.
हां जरा इकडं थांबू केली असती ना गाडी, झालं असतं बरोबर. राहू दे तवर, बाकीचं मी ओढून घेतो आता, राहू दे. अजून जरा लांब पाहिजे होतं. आता हे वाळलं नाही, आता वाळल्यावरच मग हे होतंय. लय वलं आहे अजून, पाऊसच तेवढा जोराचा आहे. तर ते किती रुपयाला घेतलं आहे आपण?
ही तीनशे.
तीनशे रुपयाला. अयो हे म्हण नाही काय, हत्ती गेला शेपूट राहिला, तसं काम झालंय. एवढे मकाचे पोती शिवून आम्ही घरात टाकले ते, आणि हे काय केलंय एवढा हे किती एक एक अर्ध पाडगा, दोन सारे आहे, दोन सारं, ही एक साऱ्यातलं दोन चार वापर, दोन वापर ती चार, फक्त चारच वापेतली मका काय केली मोडून घेतली हुब्यानं. आणि हे आता आम्ही दोघं काय करायला लागलोय, उपसून उपसून असं टाकायला लागलोय काय. तर एवढं उपसून झाली काय करायचं त्याला, हे करून टाकायचं, म्हणजे ट्रॅक्टरमध्ये अडकत आहे म्हणून काय करायचं ह्याला उपसून टाकायला लागलोय. तर एवढं एवढंच राहिलंय म्हणून म्हणलं हत्ती गेला आणि शेपूट राहिला. <laughs> चला आता एवढं उपसून रिकामी होतो. आणि काय झालं पावसानं एवढं बघा चिखल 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 वलं आहे, त्यामुळे ट्रॅक्टरवाले काय म्हणते ते की आमचा रोटर ह्याच्यात घुसत नाही. त्यांचं पण बरोबर आहे. मागच्या वेळेस पण असा रोटर लावला होता, तेव्हा काय झालं त्या पात आहे ना ट्रॅक्टरचं रोटराचं, त्याच्यात लई चगळा अडकलेलं, गवतच लई येते. असू दे आता ट्रॅक्टरवाल्यांना तर काय त्यांची चूक नाही, आता गवतच तेवढं येते. पण फवारून घेऊन पण काय उपयोग नाही. आता पाऊस बेमोसम पाऊस चालू झाला आहे, दिवाळीत कधी पाऊस येत नव्हता आहे का नाही, याच्या अगोदर कधी पाऊस येत होता का? आला तर सटीत येत होता डिसेंबर महिन्यात, पण आता यायला लागलाय पाऊस दिवाळीत. चला आता काय करणार, हडकायला त्याला आठ दिवस लागल. एवढं थोडं राहिलं एवढं काढून घेतो आता.
झाला या हत्ती पण गेला आणि शिपूट पण गेला. सगळं मकवा नाही का ना इकडं सगळं आईनं काढली बघा एकटीनं. सफाई झालं रान. आता चला जेवून घेतो. काय करते अजून तिकडं? एवढं कंस असून सुद्धा का ना अजून कंस सापडत येतेच. लय खाली राहिलं शिल्लक. काय भारी दिसायला लागले हो आबाळ, एक नंबर दिसायला लागले बघा. हिरवगार रान आणि वर एवढं सुंदर आबाळ, छान दिसतंय बाबा आमच्या रानात, एक नंबर दिसते. जेवायला बसले बघा, एवढंच पाणी आहे. एवढ्याच पाण्यात आता आम्ही माय लेकरं जेवण करणार आणि घरी जाणार. काय आणलंय डब्याला?
डाळ वांग.
अरे बापरे, डाळ चपात्या.
हिरगच भर पाणी प्यायला.
अजून बघा किती कणस सापडले ते अजून हुडकून हुडकून.
हिरगच भर की हिरे पाणी गच आहे.
हिरीत पाणी आहे पण पिण्यायोग्य पाणी नाही ना. एवढं मोठं चिचाचं झाड आहे, इतकं गार थंड सावली असते ना, एक नंबर. सावली सावली लय दाट आहे. जरा ढगाळ वातावरण आलंय आज, बहुतेक आज पण पाऊस येण्याची शक्यता आहे. काल तर जोरात पाऊस झालाय सोलापूर जिल्ह्यात. ह्याच्या अगोदर कधी एवढा पाऊस होत नव्हता, पण अलीकडं अलीकडं काय झालंय, जरा लयच दया आली काय की पावसाला, इतका सारखा पाऊसच यायला लागलाय. पहिल्या दिवाळीत कधी पाऊस नव्हता आणि आता दिवाळीत सुद्धा पाऊस यायलाय. त्यानं काय झालं माहीत आहे का, आता आमची मका तर झाली काढून, तुम्ही बघितलं असेल मका झाली. आणि आता रोटरायचं म्हणलं, मगाशी सांगितलंच तुम्हाला, रोटरायचं म्हणलं की काय होतंय, चिखलात ट्रॅक्टर अडकते. त्या दिवशी पण मका करताना ट्रॅक्टर कसा अडकला होता तसा अडकते. त्याच्यामुळं का नाही आता कमीत कमी किती एक पंधरा दिवस तर लागेल हडकायला. काय टेन्शन नाही, अजून बराच टाईम आहे, बघू काय लावायचं ती बघायला पुढच्या पुढं.
पाऊस नाही आला पाहिजे.
पण रान तर हडकलं पाहिजे. सट्टीचा म्हणजे आमच्या गावाची जत्रा असते ना, सट डिसेंबर महिन्यात असते, चंपाषष्टीला, तोपर्यंत हडकल. बघू आता पुढच्या पुढे. आता जेवून घेतो जरा आणि मग जाऊया आपण हळूहळू घराकडं. जेवतो जरा, बसतो, लय उन्हात काम झालं, आता एक वाजलेलं आहे त्याबरोबर. जेवण करून जरा आराम करतो आणि मग आपण घराकडं निघूया. चला मित्रांनो, आता झालेलं आहे जेवण आणि आम्ही घराकडं निघालो आहोत. आईनं बघा अजून पिशवीत किती मका झाली. आम्ही दोन तीन तिसरी वेळा रानात यायची, काय नेहमी तेवढी तरी मका सापडतेच. एक पाहिली तर असेल का नाही, आहे का नाही. एक टाईम असा होता की बघा तुम्हाला सांगतो, पाऊस कमीत कमी एक महिनाभर तर पाऊस नव्हता वाटतंय. आणि तुरी ज्या आहेत त्या माळावरच्या तुरी एकदम वाळून चाललं होतं, पण अचानक आलेल्या पावसामुळं आता बरं झालं. ह्याला बघा दिसते त्या फुलं कशी छान छान पिवळी पिवळी फुलं लागले. ते फुलं काय याला शेंगासुद्धा लागल्या त्या. तुम्हाला दाखवतो मी शेंगा लागलेल्या. आई शेंगा लागलेल्या दिसते ते कुठं लागले ते कुठं कुठं झाडाला. आता फुलं झाल्यावर शेंगा येणार आहे का नाही. कुठं लागले ते, तिकडे लागले त्या, सगळीकडे आहे त्या. छान वारं सुटलं एकदम.
थंडगार वारं सुटले. पावसाचं अजून काही गणित माहीत नाही, पण पाऊस सांगितलाय, दोन तीन दिवस झालाय पाऊस सांगितलाय. परवा दिवसाही जो पाऊस जे झालता का नाही, लय बेकार पाऊस झालता. आता आज पण सांगितला पाऊस, बघू आता किती पडतंय, बघा येईल. कारण काय होतंय, जितका दिवस पाऊस राहील तेवढं मात्र अवघड होऊन जाते, कारण रोटरायचं असते ना. दिसली आहे कुठं शेंग? शेंग तर काय दिसत नाही अजून, फुलं मात्र भरपूर दिसायला लागली ते.
काय
कुठं आहे शेंग?
शेंगा आहेत बारके बारके.
बारक्या बारक्या. हां, इथं माझ्यापाशी एक दिसली बघा शेंग. थांबा, एवढी तुरी चांगली आली, शेंग दिसल्यावर जरा बरं वाटतंय ना. आहे का, दिसते का?
लागले तिथं येत आहे.
हे का, आहे का? एक शेंग दिसली मला. हाय जरा थोडं अजून बारीक आहे.
सगळं इथे
तिकडं पण आहे त्या का शेंगा?
बघ किती लागले.
एकच मिनिट मित्रांनो, तुम्हाला शेंगा दाखवल्यावर म्हणजे जरा बरं वाटतंय हो.
किती शेंगा आहेत.
हे बघा किती दिसते का?
शेंगा आहेत.
हे बघा, हे बघा, पडलं बघा. आहे का? कसे आहे?
थोडं दाखव.
दातोळ पडलं जरा. आता हळूहळू जाऊया घराकडं. आणि तर मित्रांनो जाऊया आता घराकडं. दातोळ घेतले, झालंय रानात जेवढं होतं काम तेवढं केलंय, आता स्वच्छता केली. तर शेवटी व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, नवीन कोण असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय, जय महाराष्ट्र, खुश रहा.